नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान योजनेबाबत बघणार आहोत. मित्रांनो, एक नवीन अपडेट आलेलं आहे. या अपडेटनुसार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो कधीपर्यंत तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये बघायला भेटणार आहे हे पण आपण बघणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, या 19व्या हप्त्यासाठी जर तुम्हाला पात्र राहायचं असेल किंवा तुम्हाला मागील काही हप्ते जर भेटले नसतील तर एक नवीन प्रोसेस आलेला आहे. ती प्रोसेस कशी करायची आहे, तुम्ही घरबसल्या तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून पण ती प्रोसेस करू शकतात. हे A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही वेबसाईट तुमच्या पोर्टलवरती तुम्ही ओपन करून घ्यायची आहे. तुम्ही जर पीसीवर ओपन करत असाल तुम्ही पीसीवर करू शकतात आणि मोबाईलवर पण करू शकतात. आता थोडं खाली आल्यानंतर मित्रांनो, इथे बघू शकतात एक नवीन जे भरपूर अपडेट आलेले आहेत. आता इथं बघू शकता नो your status आहे, अपडेट मोबाईल नंबर आहे, name correction as per Aadhaar आहे, भरपूर असे जे ऑप्शन आलेले आहेत नवीन आणि याचा वापर कसा करायचा आहे हे आपण बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, इथे बघू शकता जो 5 ऑक्टोबरला 18वा हप्ता आला होता. आता जर तुम्हाला 19वा जर हप्ता पाहिजे असेल तर eKYC करणं हे मॅन्डेटरी आहे. सर्व जे किसान आहेत, आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना ही eKYC करून घ्यायची आहे लवकरात लवकर. आता मित्रांनो, जर तुम्ही आता ॲप्लिकेशन केलेलं असेल तर तुम्हाला जर ॲप्लिकेशनचं स्टेटस जर चेक करायचं असेल तर तुमचा आधार नंबर टाकून किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही इथून ॲप्लिकेशन चेक करू शकता. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your रजिस्ट्रेशनवरती जा, आधार नंबर टाका आणि कॅप्चा टाकून तुम्ही गेट OTP वरती क्लिक करा. जो आधारला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती OTP आणि लगेच पुढच्या विंडोमध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर बघायला भेटेल. त्याच्यानुसार तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन आहे केलेलं ते कोणत्या प्रोसेसमध्ये आहे, अप्रूव्ह झालेलं आहे का, पेंडिंग झालं आहे का, रिजेक्ट झाले, ही माहिती बघू शकतात. आता मित्रांनो, भरपूर जणांच्या आधारला एक मोबाईल नंबर लिंक तर एखादा दुसरा मोबाईल नंबर असतो तो PM किसानच्या पोर्टलवरती लिंक असतो. पण मित्रांनो, जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे तोच तुम्ही मोबाईल नंबर PM किसानला लिंक करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी या पोर्टलवरती जायचं आहे, अपडेट मोबाईल नंबर. इथे गेल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असतो पहिला तो काढून तुम्ही नवीन अपडेट करू शकता. तर मित्रांनो, इथे बघू शकता name correction as per Aadhaar. आता भरपूर शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम येत आहे की त्यांना 18वा हप्ता भेटला नाही व काही त्याच्या पाठीमागचे पण हप्ते भेटले नाही. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, तुमच्या सातबाऱ्यावरती काही वेगळं नाव आहे आणि आधार कार्डवरती काही वेगळं किंवा बँक पासबुकवरती काही वेगळं नाव आहे. तर तुम्हाला हे नाव असतं ते सारखं करून घ्यायचं असतं. त्याच्यासाठी हे पोर्टल देण्यात आलेलं आहे, name correction as per Aadhaar. तर तुम्ही ह्या पोर्टलवरती जायचं आहे लवकरात लवकर आणि जे नाव आहे ते करेक्शन करून घ्यायचं आहे. कारण की जो येणारा 19वा हप्ता आहे तो तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट भेटला पाहिजे. आता मित्रांनो, काही कारणास्तव तुमचे जर पैसे रोखलेले असतील तर तुम्ही ऑनलाईन रिफंड यावरती क्लिक करून तुमचे जे पैसे आहेत त्याच्यासाठी विनंती करू शकतात आणि त्याच्यासाठी मेल करू शकतात. जर तुम्हाला घरबसल्या KYC करायची असेल मित्रांनो, तुम्हाला इथं eKYCचा ऑप्शन दिसत आहे. भरपूर लोक जे आहेत, जे आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना आधार केंद्र किंवा सेतू केंद्रावर जावं लागत होतं, ऑनलाईनच्या दुकानात जावं लागत होतं eKYC करण्यासाठी. आता मित्रांनो एकदम सोपं झालेलं आहे. तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही घरबसल्या आधारच्या मोबाईल नंबरवरून ही eKYC करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. फक्त तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, सर्च करायचा आहे, OTP आल्यानंतर तो OTP टाकून घ्यायचा आहे. लगेच तुमची 2 मिनिटांमध्ये KYC झालेली दिसेल तुम्हाला. आता इथं बघू शकता, जर नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल, नवीन शेतकरी असतील, नवीन जमीन घेतलेली असेल किंवा नवीन नाव लागलेलं असेल तर तुम्ही इथून नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात. हे काय अपडेट होते मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. जर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता, काही प्रश्न असले तर तिथं विचारू शकता, तिथं पण तुम्हाला अपडेट भेटतात. आणि सोबत आपल्या टेलिग्राम चॅनलला फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तिथं जा आणि लगेच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.